दया तिचे नाव भूताचे पाळन अनिम निर्दळ कंटकाचे. धर्मनीतीचा हा ऐकावा व्यवहार निवडिले सार आसार ते. पाप त्यांची नाव न विचारिता नीत भलतेची उन्नत करी सदा. तुका म्हणे धर्म रक्षावयासाठी देवासही आटी जन्म घेणे. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज दयाची व्याख्या करताना अभंगात म्हणतात की, दया म्हणजे सामान्यपणे सर्व प्राणीमात्रांचे पालन करण्याची वृत्ती बाळगणे ही होय, पण त्याचबरोबर निष्ठुर समाजकंटकाचा विरोध करणे हा देखील दयेचाच भाग आहे. धर्मनीतीचे अवलोकन करून मला योग्य आणि अयोग्य याची खूण पटली आहे, ते निवडले आहे. अनितीची आचरण उन्मत्तपणा म्हणजेच पाप आहे. मनाला वाटेल तसे वागणे, त्याचे ते कर्म म्हणजे पाप आहे. तुकाराम महाराज म्हणतात, धर्म आचरणासाठी लोकांमुळे धर्माचे रक्षण करण्यासाठी देवाला अवतार घ्यावा लागतो. भगवंताने भागवद्गीतेत म्हटले आहे, परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. रामकृष्ण हरी.